नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज झालेल्या पेपराची संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले प्रश्न तपासा. आपला संच आहे सी, तुम्ही प्रश्न बघायचे आणि आपल्या प्रत्येक प्रश्न आहे तो काय करायचा, चेक करायचा आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि गणिताची संभाव्य उत्तरसूची पाहत आहोत. बघा इथे पहिला प्रश्न, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा. पर्याय क्रमांक तीन अहिल्याबाई. दुसरा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट ज्याला आपण दंतकथा म्हणतो. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. तिसरा प्रश्न, प्राणी व त्यांच्या निवारा त्यांच्या जोडीतील चुकीचा पर्याय निवडा. मग हत्तीचा पिलखाना बरोबर आहे, घोड्याचा तबेला बरोबर आहे, पोपटाची डोली बरोबर आहे. उत्तर आहे सिंहाची जाळी. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. चौथा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. वेब आंतरजाळ, पर्याय क्रमांक एक. प्रश्न पाच ते सात सातसाठी सूचना, उतारा वाचायचा आणि त्याखाली प्रश्नांची उत्तरे आपल्या पर्यायातून निवडायची. आपण उतारा वाचायचा आहे, आता सध्या फक्त आपण प्रश्न बघणार आहोत. याची स्पष्टीकरणासहित उत्तर सूची आपण नंतर बघणार आहोत. आता फक्त तुम्ही आपले प्रश्न चेक करायचे आहे. बघा, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाहीत? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विचाराने. वरील उतार्याशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, मेहनत करणे या अर्थाचा कोणता वाक्यप्रचार उतारात आलेला आहे? मेहनत करणे, परिश्रम करणे. पर्याय क्रमांक चार. प्रश्न आठ ते दहा साठी सूचना, कविता वाचायची, कवितेच्या खालचे प्रश्नांची उत्तर लिहायची आहेत. आठवण कुठे लपलेली नसते? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वसंताच्या मोहरात. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? तन्मय. पर्याय क्रमांक एक. याचं उत्तर आहे तन्मय. दहावा प्रश्न, आठवणीचा बकुळकंद असे का म्हटले असावे? त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात. पर्याय क्रमांक दोन. अकरावा प्रश्न, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा. मग उठविसी हे क्रियापद आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. बघा, कोणताही सेट तुमच्याकडे असू दे, फक्त प्रश्न पुढे मागे आहेत. तुम्ही हे फक्त प्रश्न वाचायचेत आणि आपलं उत्तर टिक करायचं आहे, चेक करायचं आहे. बारावा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. तो माळी. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. तर तो देव, पर्याय सॉरी वचनानुसार देव, कारण देव हे एक वचन अनेक वचनामध्ये सेमच राहतं. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार देव. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. मानसीचा धाकटा मुलगा, पर्याय क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर आहे.
पुढे दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? बघा याच्यामध्ये मी जेवढे अधोरेखित केले तेवढे शब्द अचूक आहेत म्हणून अशुद्ध आहेत म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पाच. सोळा सतरा अठरासाठी सूचना, तीनही प्रश्न वाचायचे. जत्रेसाठी गावोगावचे नामवंत टिंबटिंब आले होते. इथे उत्तर आहे मल्ल. त्यांचे द्वंद्व पाहण्यासाठी लोकांनी तो लोकांनी तोबा गर्दी केली होती. प्रत्येकाची पिळदार शरीरयष्टी लक्ष वेधून घेत होते. पुढचा प्रश्न, खालील शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे, ती शोधून तिचा योग्य अर्थ निवडा. खाव्या अंदिलीदार याचा याची म्हण आहे दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. पर्याय क्रमांक तीन. खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे, नाक घासणे. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. मग बघा गरजवंत, कोणता अक्षर येते शब्द गरजवंत, शेवटचा आहे त. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. कवितेच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्यांची प्रचिती म्हणजेच कवितेचे यश. प्रचितीचा अर्थ आहे अनुभव. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, इथे योग्य शब्द ठेवायचे आपल्याला. पर्याय क्रमांक तीन मधले आपण शब्द ठेवले तर योग्य अर्थ होतात. बघा आरास, आरती, आसन आणि आरंभ. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवढा या ओवीची रचना कोणी केली आहे? संत शेख महमद. पुढचा प्रश्न बघा, वर्णानुक्रम लावल्यास मध्यभागी कोणता शब्द येईल? तर उत्कृष्ट. पर्याय क्रमांक तीन. बघा गणिताची प्रश्नपत्रिका आपण आता फक्त उत्तर बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं स्पष्टीकरण बघणार आहोत. एखादं उत्तर जर चुकलं असेल किंवा तुम्हाला काय वेगळं वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे, कारण आता आपण स्पष्टीकरण घेणार आहोत, डायरेक्ट उत्तर बघणार आहोत. बघा एका आयताची परिमिती अडतीस सेमी असून लांबी बारा सेमी आहे, तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती? चौऱ्याऐंशी सेमी. पर्याय क्रमांक चार. बघा यम बरोबर चार, यन बरोबर दोन, यम गुणिले यन अधिक यम भागिले यन बरोबर किती उत्तर? दहा. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न जॉनचा प्रश्न आहे, उत्तर आहे इथे पर्याय क्रमांक चार तीन ग्रोस. चाळीस दशक गुणिले दहा दशक बरोबर किती? उत्तर आहे चार हजार दशक. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा तिसावा अपूर्णांकांचा आहे, सममूल्य अपूर्णांक बघायचा आपल्याला. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक छेद तीन. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या चौकटीत अनुक्रमे कोणती चिन्हे येतील? इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, या अंक वापरून पाच अंकी लहानात लहान समसंख्येचे निमपट किती? उत्तर आहे पंधरा हजार दोनशे अडतीस. पर्याय क्रमांक चार. बघा आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे चौतीसावा, सात छेद सतरा वजा ब्रॅकेट बरोबर दोन छेद एकावन्न, तर चौकोनाच्या जागी कोणता अपूर्णांक येईल? पर्याय क्रमांक दोन पाच छेद एकावन्न.
पुढचा प्रश्न सईचा प्रश्न आहे बघा, एक किलोमीटर सातशे ब्याण्णव मीटर पर्याय क्रमांक सॉरी सईचा प्रश्न आहे, आपलं उत्तर आहे दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सांगलीहून एक रेल्वेचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सत्तावीस तास पंचावन्न मिनिट. पुढचा प्रश्न बघा, प अधिक चार बरोबर, याचं उत्तर आहे प अधिक सतरा, पर्याय क्रमांक तीन. अडतीसावा प्रश्न कपाटाचा प्रश्न आहे बघा, मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सात हजार रुपये. दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयांच्या किती नोटा मिळतील? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोळा. पुढचा प्रश्न बघा, चाळीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोनशे सतरा. शामरावांनी दुकानातून तो प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नऊ. बेचाळीसावा प्रश्न बघा, एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो, त्याचं उत्तर आहे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकवीस बावीस. त्रेचाळीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकांचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन पूर्णांक पाच छेद सात होईल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सव्वीस अंश छेद सात. एका बागेत निलगिरीचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे एकशे बासष्ट, पर्याय क्रमांक तीन. वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी जर पंधरा सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी पंधराच्या निम्मे सात पॉईंट पाच, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, साठ या संख्येचे एकूण विभाजक पंच्याहत्तर या संख्येच्या एकूण विभाजकांपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सहाने जास्त. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एक. अठ्ठेचाळीसावा प्रश्न, अधोरेखित स्थानिक अंकांच्या स्थानिक किमतींचा गुणाकार किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शून्य पॉईंट शून्य शून्य अठ्ठावीस. एकोणपन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा. पन्नास बघा, एकशे पन्नास ते पंधरा टक्के बरोबर टिंबटिंबचे बारा टक्के बरोबर किती? उत्तर आहे एकशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, याचं स्पष्टीकरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, आता फक्त उत्तर चेक करा. सोबतच्या आकृतीत लघुकोणांची संख्या ही विशाल कोणांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सॉरी पर्याय क्रमांक चार नऊ. बावन्नवा प्रश्न, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? उत्तर आहे बारा हजार सातशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन. सात पूर्णांक सहा अंश छेद शंभर हा दशांश अपूर्णांकात कसा लिहितात? तर बघा उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सात पॉईंट शून्य सहा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी असत्य विधान कोणते? सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या असतात, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे बघा, पाच अंकी मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अठ्ठावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. पुढचा प्रश्न बघा, एका घड्याळाचा प्रश्न आहे, उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन चार हजार नव्वद रुपये. प्रश्न सत्तावन्न, एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंड बरोबर किती सेकंड? आता बघा इथे उत्तर आहे आपलं चार हजार नऊशे पस्तीस, पर्याय क्रमांक दोन. मधील दशक संख्या अंकांची स्थानिक किंमत हजार संख्या अंकांच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? उत्तर आहे एक अंश छेद चारशे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, या अधोरेखित अंकांच्या दर्शनी किमतींचा गुणाकार किती? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पाच. साठावा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकसष्टवा प्रश्न आहे, याचं उत्तर आहे शहाऐंशी हजार पाचशे चार, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न रशीदचा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, एकोणसाठ रुपये तोटा. जसा जसे बारा साडेबारा टक्के दराने सहा हजार रुपयांचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? उत्तर आहे पाच वर्ष, पर्याय क्रमांक चार. आरोही आरोहीने दुकानातून सतरा रुपयांचे दही, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पंचावन्न पॉईंट पंचवीस रुपये. पासष्टवा प्रश्न, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? उत्तर आहे पंचेचाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, यांची बेरीज आहे पर्याय क्रमांक तीन नऊ लाख नऊ लाख एक हजार, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सदुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सात अंश छेद दोन. बघा शेखरने बाजारातून हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये. एकोणसत्तरावा प्रश्न, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसांची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शुक्रवार. पुढचा प्रश्न बघा, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटरसायकल हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा असतात? मग याचं उत्तर आहे बघा पृष्ठ असतात सहा आणि कडा असतात बारा, मग सहा बारा कुठे आहे? पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दहा. त्र्याहत्तरावा प्रश्न, जसं जसे आठ टक्के दराने पस्तीसशे रुपयांचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती? उत्तर आहे पाचशे साठ रुपये, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? सोळाने जास्त, पर्याय क्रमांक तीन. पंच्याहत्तरावा प्रश्न, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती टक्के आहे? तर वीस टक्के, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण उत्तरं बघितलेली आहेत, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची उत्तरसूची बघणार आहोत. यापेक्षा वेगळं काही आपलं उत्तर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता आणि इंग्रजीची उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्यासाठी धन्यवाद. Thank you.